पंचनामे उरकले का? आता धान्य द्यायचं सुरुवात केली, धान्य मिळालं का? हा, आता 10-10 हजार रुपये ज्यांच्या घरात पाणी गेले त्यांना देतोय. त्यांना आता 11च्या 11:30च्या पुढे फोन लावून द्या, मी त्यांना सगळ्यांना पैसे सोडायला लावतो, ते करतो. आता शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याचे पंचनामे होती, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात झालंय, त्याच्यावर ते काय एका झटक्यात होणार नाही, त्याला जरा कळ काढावी लागेल. मी त्याच्या मागं आहे. इथं जरी बारामतीत असलो तरी सारखं माझे 2-2 तासाला फोन चालले, तिथनंच मी सह्या करून पाठवतोय, त्यात काळजी करू नका. आणि जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात शक्य ती मदत आम्ही करणार.
पावसानं कहर केलाय. बघा, फळबागांसह भाजीपाल्याचं खूप नुकसान झालेलं आहे. पाऊस सुरू होण्यापूर्वी काढून ठेवलेला कांदा आणि काढणीस आलेलं टरबूज पावसाच्या कचाट्यात सापडलं. पावसामुळे सर्वाधिक फटका कांद्यासह भाजीपाला पीक आणि फळबागांना बसला. या संदर्भात थेट शेतकऱ्यांच्या बांधावरून आढावा आमचे प्रतिनिधी संदीप भोसलेंनी घेतला, पाहूयात.
लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि याचा फटका जो आहे तो आता शेतकऱ्यांच्या या शेती पिकांना बसताना पाहायला मिळतोय. मी सध्या रेणापूर शिवारामध्ये आहे. या शिवारातील जी शेती पिकं आहेत, हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हेरावून घेतला असं म्हणावं लागेल. पूर्ण ही जी ज्वारी आहे ती ज्वारी पावसात भिजल्याने पूर्ण काळी पडून गेलेली आहे. खाली पडल्याने ज्वारी वादळी वाऱ्यामुळे खाली देखील पडली आणि ही ज्वारी खालीच जागच्या जागी वापवत आहे, उगवत आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. शिवारात मोठ्या प्रमाणे अशा शेतकऱ्यांचं नुकसान जे आहे ते नुकसान झालंय. ज्वारी असेल, कांदा असेल, या शेती पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात लातूर जिल्ह्यात झालंय. ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यामध्ये पाहायला मिळते. जिल्ह्यातल्या अनेक भागात शेती पिकांचं नुकसान जे आहे त्या मुसळधार पावसाने केलेलं आहे. मान्सून पूर्व पाऊस लातूर जिल्ह्यात मुसळधार झाला आणि त्याचा फटका जो आहे तो या शेती पिकांना बसतोय. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
तर मित्रांनो, ज्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली त्या जिल्ह्यामध्ये सरकार लवकरच nuksan bharpai देणार आहे असं अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे. मानवजातीचं पोट भरणाऱ्या बळीराजा संघ हे सरकार ठामपणे उभे आहे, लागेल ते मदत कार्य करण्यास आम्ही समर्थ आहे अशी घोषणा अजित पवार यांनी दिलेली आहे. ज्यांच्या घरामध्ये अतिवृष्टीमुळे पाणी गेलेले आहे त्यांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये तात्काळ देण्यात येणार आहे अशी घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला मित्रांनो भेटून जातील. चला मग भेटू आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय.